अखेर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शक्तीपीठ महामार्गाला मंजुरी मिळालेली आहे. प्रकल्प आखणी व भूसंपादनाला तब्बल 20,000 कोटी रुपयांच्या तरतुदीस मान्यता देण्यात आलेली आहे. 3.5 शक्तीपीठ, 2 ज्योतिर्लिंग, पंढरपूर त्याचप्रमाणे अंबेजोगाई सह 18 तीर्थक्षेत्रांना हा महामार्ग जोडणार आहे आणि याला आज मंजुरी मिळालेली आहे. महामंडळातर्फे प्रकल्प राबवण्याचा निर्णय देखील आजच्या cabinet मध्ये घेण्यात आला आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत. सुशांत, शक्तीपीठ महामार्गाला अखेर आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे, मंजुरी देण्यात आलेली आहे, निधीला देखील मंजुरी देण्यात आली आहे.
जर बघितलं काही शक्तीपीठ महामार्गाबाबत काही वाद होते, काही प्रश्न उपस्थित केले होते. त्यानंतर आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत अखेर शक्तीपीठ आणि प्रकल्प आखणी आणि भूसंपादनाला तब्बल 20,000 कोटी रुपयांच्या
अगदी अगदी सुशांत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शक्तीपीठ महामार्गाला मंजुरी देण्यात आलेली आहे. प्रकल्प आखणी त्याचबरोबर भूसंपादनाला तब्बल 20,000 कोटी रुपयांच्या तरतुदीस मान्यता देण्यात आलेली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यातून या शक्तीपीठ महामार्गाला विरोध होत होता. विशेषतः Kolhapur, Sangli, Satara या भागातून शक्तीपीठ महामार्गाला विरोध होत होता. मात्र आता राज्य सरकारनं या महामार्गाला मंजुरी दिलेली आहे, निधीला देखील मंजुरी देण्यात आलेली आहे. या संदर्भात बोलण्यासाठी काँग्रेसचे नेते सतेज पाटील आपल्यासोबत आहेत. सतेजजी, शक्तीपीठ महामार्गाला मंजुरी देण्यात आलेली आहे आणि याच महामार्गाविरोधात काँग्रेसनं शेतकऱ्यांसोबत मिळून आंदोलन उभं केलेलं होतं Kolhapur, Sangli, Satara या भागामध्ये.
लोकसभेच्या निवडणुकीच्या आधीपासून या 12 जिल्ह्यातले शेतकरी आमच्या संपर्कात होते. आम्ही एक तीव्र लढा या संदर्भातला त्या ठिकाणी दिला. अगदी आझाद मैदानावर मोर्चा आणण्याचं काम त्या ठिकाणी केलं. ज्या रस्त्याची गरज नाही तो रस्ता करू नये अशी शेतकऱ्याची भूमिका आहे. किंबहुना या 86,000 कोटीतून सरकारनं आहे ते महाराष्ट्रातले रस्ते दुरुस्त करावेत, खड्डे मुजवावेत. अनेक कॉन्ट्रॅक्टरांची बिलं प्रलंबित आहेत. 9.5 लाख कोटीवर कर्ज शासनाचं गेलेलं आहे. प्रायोरिटी कशाला द्यावी हे सरकारनं ठरवले पाहिजे. आणि म्हणून मला वाटते चुकीचा प्रकल्प हा या ठिकाणी केला जातोय. नॅशनल हायवेच्या बांधकामाचे पर किलोमीटरचे दर बघितले 30-40 कोटी आहेत, हा दर मात्र 100 कोटीवर आहे. म्हणजे यामधला उद्देश रस्ता करण्यामागचा काय आहे हे कळतं. मुद्दा शेतकरी भूमिहीन होणार आहेत. त्याचबरोबर सांगली कोल्हापूरला पुराचा प्रचंड फटका या महामार्गामुळे होणार आहे. आम्ही विकासाच्या आडवे नाही आहोत, विकासाच्या बाजूचे आहोत. आमची भूमिका एवढीच आहे की जे चुकीचं आहे ते होऊ नये, जो गरज नसलेला रस्ता सरकारनं करू नये अशी आमची भूमिका आहे.
नक्कीच गरज नसणारा रस्ता करू नये, मात्र आता सरकारनं या महामार्गाला मंजुरी दिलेली आहे. काहीच दिवसामध्ये भूसंपादन देखील सुरू होईल. आता congress ची भूमिका काय असेल? मोठं आंदोलन उभारण्यासंदर्भात तुमचा काही निर्णय वगैरे होणार आहे का?
नाही, महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळेजण या विषयामध्ये आहोत. या 12 जिल्ह्यातले अनेक मंडळी आम्ही एकत्रितपणे हा लढा सातत्यानं गेले 1.5 वर्ष त्या ठिकाणी देत आहोत आणि मग पुढच्या काळात देखील हा लढा तीव्र केला जाईल.
अगदी धन्यवाद सतेज पाटीलजी तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसंदर्भात. shaktipeethmahamargला राज्य सरकारनं आजच्या cabinet बैठकीमध्ये मंजुरी दिलेली आहे. त्याचबरोबर प्रकल्प आखणी आणि भूसंपादनासाठी 20,000 कोटी रुपयांच्या तरतुदींना देखील या cabinet बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे.